एक महिला आपल्या पतीला रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलला घेऊन जात होती, परंतु तिच्यासोबत असं काही घडेल याचा अंदाज तिला सुद्धा नव्हता. तिच्यासोबत अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. त्या अक्षरशः नवऱ्याला रुग्णवाहिकेमधून फेकून दिलं आणि त्यानंतर त्या महिलेसोबत भयंकर असं कृत्य घडलेलं आहे. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर ही घटना तीस ऑगस्टला घडलेली आहे. सिद्धार्थनगर जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे. महिला आप महिला आपला पती हरीश आजारी असल्याने त्यांना ती घेऊन बस्ती मेडिकल कॉलेजला चालली होती. तेथील डॉक्टरांनी हरीश यांना वेगवेगळ्या रुग्णालयात रेफर केलं. या दरम्यान त्या पतीची प्रकृती अक्षरशः बिघडत चालली होती. खाजगी रुग्णालयामधील फी परवडत नसल्याने महिलेने पतीवर उपचार करण्यासाठी पुन्हा घरी नेण्याचं ठरवलं. आता महिला आपल्या पतीला घरी घेऊन चालली होती. अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारं कृत्य तिच्यासोबत त्या रुग्णवाहिकेतील लोकांनी केलेलं आहे. रुग्णवाहिकेत चालकाने महिलेला पुढे आपल्यास जवळ बसण्याची जबरदस्ती केली. यानंतर त्याने आणि त्याच्या सहकार्याने तिचा लैंगिक छळ केला. जेव्हा महिलेने विरोध करत आरडाओरडा करण्यास सुरुवात केली, त्यांनी तिच्या पतीचा ऑक्सिजन पुरवठा बंद केला. यानंतर पतीसह तिला रुग्णवाहिकेतून खाली फेकून दिलं. महिलेच्या आरोपानुसार रुग्णवाहिकेच्या चालकाने तिचे दागिनेही चोरले. तिचा पती याच दरम्यान गंभीर जखमी झाला होता. ऑक्सिजन पुरवठा बंद केल्यानंतर त्याची प्रकृती आणखीनच खालवत गेली. महिलेने फोनवरून आपल्या भावाला सगळा घटनाक्रम सांगितला. यानंतर त्याने पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी जखमी हरीश यांना रुग्णालयात नेलं, पण तिथे जाताच त्याचा अक्षरशः मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी आरोपी रुग्णवाहिका चालक आणि त्याच्या सहकार्याला अटक करण्यासाठी कोणताही प्रयत्न केला नाही असा महिलेचा आरोप आहे. महिलेने लखनौच्या गाझीपूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिलेली आहे. तर अशी ही काळीज पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. जेव्हा पत्नी आपल्या पतीला घेऊन हॉस्पिटलला जात होती आणि त्यानंतर ती घरी परतत होती, त्यानंतरच हा सर्व प्रकार तिच्यासोबत घडलेला आहे. जे रुग्णवाहिकेत जे लोक होते त्यांनी असं गैरवर्तणूक केलेलं आहे आणि त्यानंतर अक्षरशः महिलेला आणि पतीला त्या रुग्णवाहिकेतून खाली फेकून दिलं आणि त्यानंतर तिचा पती जो होता अतिशय गंभीर त्याची अवस्था झाली, त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु त्याचा तिथेच मृत्यू झाला. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अक्षरशः अनेक लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे, ज्यामध्ये जेवढी बी लोक सामील आहेत, म्हणजे त्या रुग्णवाहिकेत दोन होती का तीन होती, त्या सर्वांना फाशीही दिलीच पाहिजे अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.